घेतलं तर हा अतिशय सोपा आहे. आता मुद्दल किती आहे आपल्याकडे ते लिहून घेऊया. मुद्दल आहे 6000 रुपये, त्यावर व्याज यक्स रुपये मानू. 100 रुपये मुद्दलावर दर दिलेला आहे 10, म्हणून 10 रुपये मिळणारे व्याज जे आहे आपल्याला 10 रुपये आहे. मग आपलं समीकरण तयार करून घेऊया की 6000 रुपयावर मिळणारे आपल्याला व्याज जे आहे ते यक्स रुपये आहे, बरोबर 100 रुपये मुद्दलावर आपल्याला किती रुपये मिळतील तर 10 रुपये मिळतील. मग यक्स छेद 6000 गुणिला 6000, दोन्ही बाजूंनी 6000नी आपण गुणणार आहोत, गुणिला 6000 दोन्ही बाजूंना. तर ही 6000 6000 कट होणार आहे, यक्स उरतील आणि या ठिकाणी 2 0, इथला एक 0 कट करू आणि इथला एक 0 कट करू, म्हणजे आपल्याजवळ जे आहे यक्स बरोबर म्हणजेच व्याज बरोबर किती आले तर 600 रुपये. मग आपल्याला एक म्हणून लिहून घेणार आहोत आपण, एका वर्षाचे व्याज 600 रुपये होतील किंवा होईल. महेशने 8650 रुपये दर साल दर शेकडा 6 दराने एका वर्षासाठी बँकेत ठेवले तर एका वर्षानंतर महेशला एकूण किती रुपये मिळतील असा प्रश्न आलेला आहे. महेशने 8650 एवढी मुद्दल जी आहे बँकेमध्ये 6 दराने दरसाल दर शेकडा 6 दराने एका वर्षासाठी बँकेत ठेवले तर मुद्दल जी आहे 8650 मुद्दलावर महेशला मिळणारे व्याज यक्स मानू व 100 रुपयावर 100 रुपये मुद्दलावर मिळणारे व्याज 6 रुपये मानू, 6 रुपये आहे. तर आपलं समीकरण तयार करून घेऊया. 8650 रुपयावर यक्स रुपये व्याज आणि 100 रुपयावर 100 रुपये मुद्दलावर मिळणारे व्याज जे आहे ते 6 रुपये. मग जे आहे दोन्ही बाजूंना आपण 8650 या संख्येने जे आहे गुणणार आहोत. यक्स छेदामध्ये 8650 गुणिला 8650 बरोबर 6 छेदामध्ये 100 गुणिला 8650. तर या ठिकाणी 8650 आणि 8650 हा जो आहे तो कट होणार आहे. मग या ठिकाणी यक्स उरणार आहे आणि इथे जो आहे तो 1 0 1 0 कटेल आणि 5चा आपण भाग देऊन देऊया. 5 दोन्ही 10, 5 1 5, तर या ठिकाणी 3 उरले, 5 5 7 35 आणि 5 3 15. मग आता किती उरलेले आहेत? या दोन्ही जे आहे या 3ला भाग जाणार आहे. बे 1 बे, बे त्रिक 6. मग 3 गुणेला 173 उरलेले आहेत, म्हणून यक्स बरोबर 3 त्रिक 9, 3 7 21, 21 1 हातचे आले 2 आणि 3 1 3, 3 आणि 2 5, तर 519 रुपये जे आहे आपल्याला व्याज मिळतील, व्याज मिळेल. आणि मग एका वर्षानंतर महेशला एकूण किती रुपये मिळतील? तर महेशला व्याज बरोबर 519 रुपये. महेशला एका वर्षानंतर मिळणारी रक्कम बरोबर मुद्दल अधिक व्याज मुद्दल आहे आपल्याजवळ 8,650 आणि आपलं व्याज आलेलं आहे 519 रुपये. मग 0 आणि 9 बरोबर 9, 6 आणि 1 जो आहे 5 आणि 1 जो आहे तो 6 होईल आणि 6 आणि 5 11, 1101 आणि या ठिकाणी 9,169 रुपये जे आहे महेशला एका वर्षानंतर मिळतील. समजलं तुम्हाला? तर तुम्हाला समजलं तर लाईक करा. प्रश्न तिसरा आहे, अहमद चाचांनी बँकेकडून 25,000 रुपये कर्ज घेतले. व्याजाचा दर दरसाल 12% असल्यास एका वर्षानंतर त्यांना बँकेस किती रुपये परत करावे लागतील असा प्रश्न आहे. या ठिकाणी आपल्याला उत्तर सोडवण्यासाठी मुद्दल समजून घ्यायचे. मुद्दल आपल्याकडे आहे 25,000, तर 25,000 मुद्दलावर मिळणारे व्याज आपण यक्स मानू आणि 100 रुपये मुद्दलावर मिळणारे व्याज 12 रुपये आहे. मग आपण समीकरण तयार करून घेऊया की 25,000वर मिळणारे व्याज जे आहे ते यक्स रुपये आहे आणि 100 रुपयावर मिळणारे व्याज जे आहे ते 12 रुपये आहे. मग 25,000 जे आहे दोन्ही बाजूला गुणून घेऊया. यक्स छेदामध्ये 25,000 गुणिला 25,000 बरोबर 12 छेदामध्ये 100 गुणिला 25,000. तर 25,000 25,000 कट झाले आणि या ठिकाणी यक्स राहिलेला आहे. यक्स म्हणजे व्याज. 2 0 2 0 कटला तर 250 गुणिला 12, तर 12 0 0 12 पंचे 60 0 आणि या ठिकाणी 6 हातचा आला, 12 दोन्ही 24, 24 आणि 6 जो आहे ते 30 होतात. म्हणजे यक्स बरोबर 3,000, म्हणजेच व्याज किती आलेलं आहे तर 3,000 रुपये, व्याज 3,000. आता आपल्याला पुढे जे आहे काय विचारलेलं आहे, 12% व्याज असल्यास एका वर्षानंतर त्यांना बँकेस किती रुपये परत करावे लागतील. मग आपल्याला बँकेमध्ये किती परत करावे लागेल? अहमद चाचांना एका वर्षानंतर बँकेस परत करावी लागणारी रक्कम बरोबर मुद्दल अधिक व्याज. मग आपल्याकडे मुद्दल किती सांगितलेलं आहे? 25,000 आणि 25,000वर मिळणारं व्याज किती आहे? 3,000 रुपये. तर 25 अधिक 3,000 म्हणजे जे आहे 28,000 आपल्याला त्यांना अहमद चाचा बँकेत जे आहे परत करतील. प्रश्न चौथा आहे, शेततळे तयार करण्यासाठी किसनरावांनी बँकेकडून रुपये 35,250 दरसाल दर शेकडा 6 दराने एका वर्षासाठी घेतले, तर त्यांना वर्षअखेरीस बँकेस किती रुपये व्याज द्यावे लागेल? मग या ठिकाणी आपले जे मुद्दल आहे ते 35,250 रुपये मुद्दलावर मिळणारे व्याज यक्स मानू आणि 100 रुपये मुद्दलावर मिळणारे व्याज 6 रुपये आहे. 6 रुपये आहे. समीकरण तयार करून घ्या. आता शेवटचं उदाहरण आहे, त्यामुळे जे आहे तुम्हाला सर्वांना समजलेलं असेल की यक्स छेदामध्ये 35,250 म्हणजेच काय, तर 35,250 रुपयावर यक्स रुपये व्याज आणि जे आहे 6 छेदामध्ये 100 म्हणजे 100 रुपयावर मिळणारे व्याज 6 रुपये आहे. तर आपण जे आहे हे समीकरण, या समीकरणाला दोन्ही बाजूंनी 35,250 ने गुणणार आहोत. यक्स छेदामध्ये 35,250 गुणिला 35,250 बरोबर 6 छेदामध्ये 100 गुणिला 35,250. तर 35,250 35,250 कट होणार आहे आणि या ठिकाणी उरणार आहे यक्स. आणि या ठिकाणी जे आहे 100 रुपये एक शून्य कट केला तरी चालेल आणि भाग देण्याचा प्रयत्न करूया. तर बेपंच 10 आणि बेत्रिक 6. नंतर या पाचनी या 3525ला भाग देऊया, तर 5 7 35 आणि या ठिकाणी डायरेक्ट आपण 35ला भाग दिल्यामुळे 0 आणि 5 5 25. तर 705 गुणेला 3 करणार आहोत आपण. तर 3 5 1500 5 आणि हा 0 असल्यामुळे इथे 15 जशा तसे आणि 7 त्रिक 21. तर आपल्याकडे व्याज जे आहे ते 2115 एवढं रुपये आलेलं आहे. मग म्हणून किसनरावांना बँकेस 2115 रुपये व्याज द्यावे लागेल. धन्यवाद.